सोशल मीडियावरती एका शेतकऱ्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये या महिला शेतकऱ्यासोबत काय घडलेलं आहे पहा. हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही शेतकरी महिला पूर्णपणे खचून गेलेली आहे. अक्षरशः खचून गेल्यानंतर ती इथं बसल्याचं दिसत आहे. त्यानंतर हे दृश्य पाहून तुम्हीही कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, कारण की गोठ्यातील सर्व जनावरे तिच्या भोवती येतात, जणू काही तिचं सांत्वन करत आहेत. शेतकऱ्यांची हीच खासियत आहे आणि शेतकऱ्यांच्या जनावरांची सुद्धा हीच खासियत असं सुद्धा अनेक जणांनी म्हटलेलं आहे. व्हायरल व्हिडिओ हा CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा ती महिला खचून गेल्यानंतर खाली बसते तेव्हा अक्षरशः गाय, इथं गाय एक बकरी सुद्धा दिसत आहे, जणू काही तिचे सांत्वन करायला तिच्याकडे चाललेले आहेत असं सुद्धा म्हटलेलं आहे. हा व्हिडिओ भारताच्या बाहेर आहे, परंतु भारत असो वा भारताच्या बाहेर असो शेतकऱ्यांची अवस्था मात्र एकच आहे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा भावनिक करणारा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. या व्हायरल व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.